आगीची भीती कशाला अथर्व एंटरप्राईजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात कुठे शॉर्ट सर्किट मुळे तर कुठे याच्या मुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचन मध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिस मध्ये पेट्रोल पंपावर शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये कपड्याच्या दुकानांमध्ये मॉल मध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू कि शकता किंवा लटकू शकता अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूम ची आग विझवतो आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो घटना लगेच टाळतो अकोला जिल्ह्यात अकोला शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत अधिक माहिती करिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस श्री साई गजानन लॉन बाळापूर नाका येथे संपर्क साधावा मोबाईल नंबर नाईन फोर डबल टू वन सिक्स टू सिक्स नाईन सिक्स आणि डबल एट थ्री डबल झिरो फोर सिक्स सेवन डबल टू